जय शिवराय मित्रांनो. तिकडे जाणं म्हणजे खूप धोक्याचं पण होऊ शकतं, म्हणजे पूर्ण काळोख आहे तिकडे. इकडे लाईट तरी आहे ना मंदिर, म्हणून बघू आता काय. मी खरंच सांगतोय, मी नव्हतो यायचं गडकिल्ल्यावरती, पण पाठच्या 2-3 वर्षात मला अशी आवड लागली गडकिल्ल्यावरती यायची की म्हणजे एक वेगळा सहवास आहे इकडे. इकडच्या राजमाता जिजाऊ आहे ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना सांगते की बाळा, आता आपल्याही मराठ्यांवरती खूप अत्याचार होतात ते आपलं आता आपल्याला आवाज म्हणून उठवायलाच लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात तलवार अशी दाखवली तिकडे लहान असताना, ते बघून खूप असं इमोशनल वाटलं मला. आणि दुसरी गोष्ट, हा आपल्या किल्ल्याचा शेवटचा दरवाजा म्हणजे 7वा दरवाजा आहे, त्याचं नाव आहे कुलूप दरवाजा. त्याच्या पाठचा इतिहास आपण असं बोलू शकतो की जसं आपण फॉर एक्झाम्पल जेव्हा आपण आपल्या घराचा आपण दरवाजा जेव्हा दरवाजाचं कुलूप उघडतो तर तेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो, तसंच या दरवाजाचं नाव कुलूप दरवाजा का ठेवला असेल? कारण मला एक गोष्ट लक्षात आली की आपण किती भाग्यवान आहोत की आपण हे सगळं आपल्याला बघायला भेटतं आहे ना. विचार करा, याच मार्गाने कधी आपले छत्रपती शिवाजी महाराज किंवा आपले मावळे सुद्धा गेले असतील. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी सोहम व्लॉग. आज उद्या म्हणजे उद्या 19 तारीख आहे आणि उद्या आपल्या राजांची जयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची. तर आम्ही एक दिवसाआधी, कारण की उद्या खूप गर्दी असणार आहे, तर आम्ही एक दिवसाआधीच आज आलोय मुक्कामाला. जर जमलं मुक्कामाला वरती आम्ही तर राहणार आहे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटणार आहे की काय कसं राहणार आहे. परत मी दुसऱ्यांदा या गडावरती आलोय आणि या गडावरती काय काय आज आपण सगळं एक्सप्लोर करणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटणार आहे. आणि हा गड खास करून म्हणजे एकदम माझ्या एकदम हृदयाच्या जवळ आहे, कारण की इकडे आपल्या राजाचा जन्म झालेला, तुम्हाला सगळ्यांना माहिती ही शिवभूमी आहे. आता आम्ही जस्ट शिवनेरी किल्ल्याचं ट्रॅक करणं चालू केलेलं आहे. खूप असा एकदम आतमधून जोश आहे, जल्लोष आहे एकदम आपल्या राजाला जिकडे जन्म आलेला. आता दुसऱ्यांदा मी चाललो या गडावरती. पाचव्या आलो तर फक्त जन्मस्थळी जाऊन आलेलो. आज पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे मी, पूर्ण फिरणार आहे. ह्यांना अंगावर काटा आला आहे, बघू आता पुढे. आपण महादरवाजावरती पोचलो आता. चला पुढे तुम्हाला दिसेल आता सगळं काय. बाय. जय शिवराय मित्रांनो. आता आम्ही या गडावरती, जर तुम्हाला माहित नसेल तर 7 दरवाजे आहेत या गडावरती. तर आता मी जस्ट पहिला महादरवाजा जो माझ्या पाठी तुम्हाला दिसतोय, तो सगळ्यात महादरवाजा इकडून सुरुवात होते गडाची. तर आपण हळूहळू आता 7 दरवाजे कव्हर करणार आहे अख्खे. परत त्यानंतर वरती गेल्यावरती एक शिवाई देवीचं मंदिर आहे, त्याच्या पाठची एक कहाणी आहे छोटीशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरून ती कहाणी, ती पण आपण वरती जाऊन बघूया. परत अंबरखाना आहे ज्याच्यामध्ये बोलतात ना धान्य वान्य ते सगळं साठायचं, ते पण आपण बघणार आहे. परत खाली एक बाजारपेठ होती, म्हणून हा गड म्हणजे पाठराखण करायला त्या बाजारपेठेची, म्हणून हा गड बांधला गेलेला. आणि हा गड खूप पुरातन काळातला आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म तर इकडे झालाच, पण त्याच्या आधीही मुघलांनी, निजामशाहींनी ह्याच्यावरती राज्य केलंय. तर ह्या गडाचा इतिहास खूप बोलतात ना पुरातन काळातला आहे. चला आता पुढे आपण बघूया की या गडावरती काय काय आहे.
तर मित्रांनो, आता आपण इकडूनच वरती आलो महादरवाजापासून. तर महादरवाजापासून जसं तुम्ही याल आतमध्ये, तसंच डाव्या साईडला वरती जर आलात तुम्ही, बघा तो दाखवेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर तिथे बुरुज आहे. हा बुरुज मावळ्यांसाठी बांधलेला गेला, कारण की जर खालून आपला कोणता शत्रू होता तर म्हणजे पहिलेच आपल्याला कळावं या रक्षणासाठी, म्हणजे या गडाच्या रक्षणासाठी इथून आपले मावळे असायचे. तर हा बुरुज याच कामासाठी होता. जसं आतमध्ये महादरवाजाच्या याल, डाव्या साईडलाच वरती आहे. तर मित्रांनो, जसंच आपण महादरवाजावरून आलो वरती, 5 मिनिटावरतीच आपला दुसरा दरवाजा आहे गणेश दरवाजा. टोटल 7 दरवाजे, त्यातला दुसरा दरवाजा हा आहे, त्याचं नाव आहे गणेश दरवाजा. या गणेश दरवाजा आतमध्ये जर आपण गेलो तर 2 बुरुज आहेत. ते 2 बुरुज कुठे आहेत ते आपण बघूया. चला या आतमध्ये.
इथं एक फोटो काढायचा.
गडाच्या डाव्या बाजूला जर आपण आलो दरवाजापासून तर तुम्हाला दिसेल की हा छोटासा एक छोटीशी पायरी आहे वरती येण्यासाठी. ही पहिली बुरुज आहे जिकडे आपले मावळे असायचे. आणि ह्याच्या पाठचं लॉजिक आत्ताच मला आपला जो सुखाचा प्रवास जे आहे होस्ट तुषार हाळे यांच्याकडून कळालंय की ह्याच्या पायऱ्या आहेत ते दाखव त्यांना. ह्याच्या पायऱ्या आहेत तुम्ही बघाल तर खूप छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. ह्याचं एक उदाहरण आपण असं बोलू शकतो की जर कोणी शत्रूने आपल्यावरती आक्रमण केलं मराठा साम्राज्यावरती तर किंवा आपल्या मावळ्यांवरती, तर इथून जर एखादा माणूस, माझ्यासारखा पण एखादाच माणूस वरती येऊ शकतो, है ना. म्हणजे घोळक्यांमध्ये किंवा झुंडमध्ये कोणी येऊ शकत नाही. तर आपल्याला मारण्यासाठी म्हणजे मावळ्यांना मारण्यासाठी ते सोपं पडायचं त्या काही, है ना, शत्रूला मारण्यासाठी सोपं पडायचं. हे एक लॉजिक ह्याच्या पाठी असू शकतं. आणि दुसरा बुरुज हा एक वरती आहे, है ना, तिकडून पण आपण म्हणजे खाली शत्रूवरती निगराणी ठेवण्यासाठी हे सगळे बुरुज आपल्या गडाच्या संरक्षणासाठीच बनलेले आहे. तर बघूया आपण पुढे आता तिसऱ्या दरवाजावरती जाऊ. चला. हा आहे परवानगी दरवाजा. आणि मी एक गोष्ट बघतोय की प्रत्येक दरवाजाच्या मध्ये अंतर कमीत कमी काय बोलतात ना 10 मिनिटं किंवा 5 मिनिटांमध्ये दुसरा दरवाजा येतोय लगेच. आणि प्रत्येक दरवाजाच्या नंतर बुरुज आहे, ज्याच्या काळात म्हणजे प्रत्येक दरवाजाती आपल्या त्या काळातही संरक्षण व्हायचं. आता पुढे परवानगी दरवाजा आपण जेव्हा पुढे गेलो तर एक पीर दरवाजा म्हणून पण आहे, हा चौथा, हा तिसरा दरवाजा आहे परवानगी दरवाजा, आणि पुढे आपला जो पीर दरवाजा आहे तो चौथा. चला आपण बघूया. तर मित्रांनो, जसं आपल्या पहिला गणेश दरवाजा झाला, मग दुसरा आपला सॉरी पहिला महादरवाजा झाला, दुसरा गणेश दरवाजा आणि तिसरा जेव्हा परवानगी दरवाजानंतर आपण आतमध्ये येतो, बघा किती लोक आता चालले वरती उद्या शिवजयंती तर. तर हा चौथा दरवाजा आहे, ज्याचं नाव पीर दरवाजा आहे. पाचचे दोन दरवाजे जे होते ते यादवकालीन होते. जर तुम्ही तिथे बघाल की तुम्हाला बघून कळेल की ते यादव काळातले है ना, यादव जी डायनेस्टी होती, यादवकालीन जे पिरियड होतं त्या काळातले ते दरवाजे होते. ह्याचं जर तुम्ही बाहेरचं स्ट्रक्चर बघाल तर मुघल सल्तनतच्या काळातले हे जर तुम्ही नीट बघाल तर मस्जिदच्या बाहेर जर तुम्ही कधी बघाल तर मस्जिदचा आकार पण असाच थोडा जर बघाल तर सिमिलर असतो. तर अच्छा म्हणजे इतिहासामध्ये असं आहे की हे मुघलकालीन दरवाजा आहे. तर आता आपण बघू पाचव्या दरवाजावरती जाऊ. अजून कमीत कमी 3 दरवाजे बाकी आहेत. हा चौथा दरवाजा आहे. आता पुढे आपण पाचव्या दरवाजा चाललोय. चला मित्रांनो, आता मी चौथा दरवाजा जो पीर दरवाजा आहे तो क्रॉस करून आता वर चाललो आहे पाचवा दरवाजावरती है ना. पण त्या गोष्टीमध्ये चालता चालता मला एक गोष्ट लक्षात आली की आपण किती भाग्यवान आहोत की आपण हे सगळं आपल्याला बघायला भेटतं आहे ना. विचार करा, याच मार्गाने कधी आपले छत्रपती शिवाजी महाराज किंवा आपले मावळे सुद्धा गेले असतील, तर आपलं भाग्य आहे की आपण पण या रस्त्याने चाललो आहे. विचार करा, हेच मला एक सांगायचं होतं. खूप असं आतमधून इमोशनल वाटलं मला. चला आता बघू आपण पुढे, गर्दी खूप आहे, सगळे लोक आता वरपर्यंत पोहोचते पण बघा घोषणा देते हर हर महादेव. चला, जसं आपण पीर दरवाजा क्रॉस करून आलो तो इकडे दोन वाट आहेत. ही जी वाट आहे ती आत्ता आत्ता म्हणजे रिकन्स्ट्रक्शन केलं तेव्हा ही बनली आहे. बाकी जुनी वाट जी आहे गडावरती जाण्याची ती बघा ही आहे. हा थोडासा बट कच्चा रस्ता टाईप आहे, ही पूर्ण प्रॉपर पायऱ्यां सकट आहे. तर आम्ही आता जसं आम्ही शिवनेरी पाचशे टायमाला आम्ही गेलो तर त्या डोंगरा डोंगरातून गेलो, तर आता कच्च्या पायऱ्यावरतून का नाही जावं म्हणून आता आम्ही हा जो पूर्ण रस्ता आहे पायऱ्या आहेत त्या रस्त्याने चाललो आहे. चला वरती. तर मित्रांनो आता हा आपला पाचवा दरवाजा, याचं नाव आहे हत्ती दरवाजा. तर तुम्हाला थोडीशी ह्याच्या मागची इतिहास सांगतो या जरा. या दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे हा दरवाजा पण हा निजामकालीन दरवाजा होता, म्हणजे मुघलांच्या वेळीचा दरवाजा होता. आणि इकडे एक पाण्याच्या प्रवाहासाठी बघा, तर तुम्ही नीट बघाल तर पाण्याच्या प्रवाहासाठी एक मार्ग बनवलेला जो सीधा डोंगरांमध्ये जातो डायरेक्ट. आणि एक गोष्ट म्हणजे या दरवाजाला हत्ती दरवाजा का म्हणतात ह्याच्या पाठचं पण एक लॉजिक आहे. जर तुम्ही बघाल की ह्याचं जर तुम्ही दरवाजा स्टार्टिंग पासून बघाल तर इकडून हा थोडासा जे हत्तीची जी सूंड असते त्याप्रमाणे हा दरवाजा म्हणजे बनवलाय है ना, हत्तीच्या सुंडेसारखं. का? कारण की जर समजा कोणत्या शत्रूंनी जर आपल्यावरती प्रहार केला तर सगळ्यात पहिलं जर तो दरवाजा आहे तो आपल्याला लगेच दिसणार नाही, तोपर्यंत आपले मावळे ओळखतात की कोणता शत्रू आपल्यावरती आक्रमण करतोय. तर या हत्ती दरवाजाची हीच खासियत आहे की लवकर तो दरवाजा दिसत नाही. जसं आपण गेलो तर आपल्याला वाटत नाही की पुढे दरवाजा आहे, राईट मारून मग आपल्याला तो दरवाजा दिसतो. तर हाच एक इतिहास आहे. तुम्ही वरती याल हत्ती दरवाजापासून तर तुम्ही बघाल तिकडे एक बोर्ड लावलाय, तीन गोष्टी आहेत आणि दोन मार्ग आहेत. या मार्गावरून जर आपण गेलो तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी आपण जाऊ. आणि हा जो सरळ मार्ग आहे है ना, या मार्गावरती शिवाई देवीचं मंदिर आहे, जे मी खाली सगळ्यात आधी जे तुम्हाला इंट्रोडक्शन मध्ये बोललो की शिवाई देवीचं एक अनोखं म्हणजे काय बोलतात ना इतिहास आहे, तो आपण जाणून घेणार आहे. आणि पुढे एक शिवनेरी केव्स नावाचा एक ग्रुप पण आहे, तो पण आपण कव्हर करणार आहे. चला पुढे आधी आपण शिवाई देवीच्या मंदिरात जाऊ आणि मग आपल्या जन्मस्थळी जाऊ महाराजांच्या.
आम्ही शिवाई देवीच्या मंदिराकडे आलेलो आणि आम्ही आशीर्वाद घेतला आहे देवीचा. तर जसं मी स्टार्टिंगला पण बोललेलो की ह्याच्या पाठी एक इतिहास आहे. तर इतिहास असा आहे की 1630च्या आधी आपले राजमाता जे जिजाऊ आहेत त्यांनी या देवीकडे मागणं घातलेलं की जसं की तुम्हाला माहिती आहे की मराठ्यांच्या आधी मुघलांची खूप वाढत होती, म्हणजे आपल्यावरती आक्रमण खूप होत होते, मराठ्यांवरती अत्याचार खूप होत होते.
शाही आहे.
तर त्यासाठी आपले राजमाता जिजाऊ जी आहेत त्यांनी या देवीकडे मागणे घातलेलं की मला पुत्र प्राप्त होईल, जेणेकरून तो या साम्राज्याचं म्हणजे आपल्या मराठी साम्राज्य वाढवेल आणि स्वराज्य तयार करेल, है ना. तर त्यानंतर मग आपल्या 1630 मध्ये आपल्या जे महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. त्यामुळे या देवीचं जे नाव आहे शिवाई देवी आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज जे शिवाजी नाव आहे हे त्यावरूनच ठेवण्यात आलेलं. तर हेच मला सांगायचं होतं. तर मित्रांनो, दर्शन झालंय आता आमचं. आता आम्ही खाली चाललोय, जिकडे इथून जर आपण शिवाई देवीच्या मंदिराकडून खाली गेलो, डाव्या साईडला वळून आपण जर आतमध्ये जायचं, इकडे लेणे आहेत, आता आपण जाणार आहे आतमध्ये आणि चांगले चांगले व्ह्यूज पण आपल्याला बघायला भेटणार आहे. त्यानंतर मग आपण जाणार जन्मस्थळी. त्याचेच मी कधीपासून वाट बघतो जन्मस्थळी जायची. एक शिवाई देवीचं मला दर्शन घ्यायचं होतं, ते पण मी घेतलं. आता दुसरं जे आहे ते आपल्या राजांचं दर्शन घ्यायचं आहे मला. तर चला. तर मित्रांनो, जर तुम्हाला लक्षात असेल तर मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच बोललेलो की हा जो किल्ला आहे तो पुरातन काळातला किल्ला आहे. ह्याची निशाणी जी आहे ती हे बौद्ध स्तूप आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया. हे बौद्ध स्तूप बघाल म्हणजे जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की आपल्या या गडावरती खूप लोकांनी राज्य केलं. निजामशाही झाली, परत यादव लोकांनी ह्याच्यावरती राज्य केलं, परत आपल्या मराठ्यांनी राज्य केलं. तर ह्याच्या आधी पण हे बौद्ध स्तूप हे कारण इकडे असं बोलतात की बौद्धांनी पण ह्याच्यावरती राज्य केलं, म्हणून हे बौद्ध स्तूप इकडे आहे. आणि म्हणून त्याला इकडे एक मंदिर आहे छोटंसं, एक खोली आहे, त्यात मंदिर आहे. चला आता आपण पुढे अजून इतिहास जो आहे तो कव्हर करू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, म्हणजे आवडत असेल आतापर्यंत, तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण घाम घाम आलाय आम्हाला एकदम. उन्हात आम्ही राहतोय, विचार करा रात्री आम्हाला राहायचं पण राहायला भेटतंय की नाही अजूनपर्यंत ते पण नाही माहिती. पण मी आणि माझा भाऊ तुषार सोबत आम्ही कधीपासून ट्रॅव्हल करतोय. या व्हिडिओ आवडला असेल तर बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जन्मस्थळी जायच्या आधी आता फक्त शेवटचे दोन दरवाजे राहिले. त्यातला एक दरवाजा म्हणजे मेना दरवाजा. हा मेना दरवाजामध्ये पण एक बुरुज आहे आणि एक राहण्यासाठी कक्ष आहे, म्हणजे मावळ्यांसाठी त्या काळातल्या आपल्या मावळ्यांसाठी राहण्यासाठी एक छोटासा कक्ष आहे आराम करण्यासाठी, है ना. आतमध्ये जो कक्ष आहे आपण बघूया.
लॅपटॉप मध्ये.
दाखवा व्हिडिओ सगळ्यांना. हा जो कक्ष तुम्ही बघाल हा म्हणजे लॉजिकली जर बोललो आपण तर मावळ्यांसाठी बांधलेला हा कक्ष आहे आराम करण्यासाठी त्यांचा. तर आता आपण आतला हा आपला सहावा दरवाजा होता. आता आपण सातव्या दरवाजावर जाणार आहे आणि मग वरती आपलं अंबरखाना आहे आणि नंतर मग शिवजन्मस्थळी. चला, हा आपल्या किल्ल्याचा शेवटचा दरवाजा म्हणजे सातवा दरवाजा आहे. त्याचं नाव आहे कुलूप दरवाजा. त्याचा मागचा इतिहास आपण असं बोलू शकतो की जसं आपण फॉर एक्झाम्पल जेव्हा आपण आपला घराचा आपण दरवाजा जेव्हा दरवाजाचा कुलूप उघडतो तर तेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो. तसंच या दरवाजाचं नाव कुलूप दरवाजा का ठेवलं असेल, कारण की या दरवाजानंतर आपण जर एंट्री केली आतमध्ये तर आपलं म्हणजे मेन जे जन्मस्थळ झालं ते सगळ्याची सुरुवात इथून चालू होते. तर म्हणून या दरवाजाचं नाव कुलूप दरवाजा असं ठेवलं असेल आणि हा अंतिम दरवाजा आहे. तर चला, तर मित्रांनो चला आता आपण अंबरखान्यामध्ये जाऊ. तर बघा हे अंबरखान्याचंच सगळं आता ढासळलंय सगळं. इकडे आता आतमध्ये जाऊ आपण.
एवढं त्याच्या.
या आतमध्ये मित्रांनो, हा अंबरखाना आहे. या अंबरखान्याची खासियत अशी की पहिल्याच्या काळी म्हणजे वर्षानुवर्ष युद्ध चालायचे, तर त्याच्यामुळे धान्य साठायसाठी ही जागा ठेवलेली. कमीत कमी म्हणजे 7 ते 10 वर्ष एवढं धान्य इथे साठू शकतं. आपल्या मावळ्यांसाठी बोला किंवा आधीच्या लोकांसाठी धान्य साठवलं जायचं. त्याचं नाव होतं अंबरखाना. आता आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो आपण आता आपल्या वरती शिवनेरी किल्ल्यावरती आलोय. पाचच्या साईडला शिवजन्मभूमी आहे आणि हे शिवकुंज. तर शिवकुंज हे आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी बांधलेलं. तर आतमध्ये जर तुम्ही बघाल, आतमध्ये आपण जाऊ आता तिकडे एक, चला आपण बघू आतमध्ये एक आपल्या राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची एक मस्त एक मूर्ती आहे, आपण ती बघूया. चला या.
हो का? चला.
पूर्ण सजावट केली. आता उद्या शिवजयंती म्हणून पूर्ण सजावट चालू आहे. पोलीस बंदोबस्त पण खूप आहे आज. बघा पूर्ण सजावट चालू आहे आणि मूर्ती तर एकदम छानच आहे. चला आता आपण जाऊ आपल्या जन्मस्थळी. तर मित्रांनो आता आम्ही शिवजन्मस्थळी जाणार आहे. त्याच्या आधी आता आम्ही शिवकुंज गेलं. तर तेव्हा तुम्ही एक मूर्ती बघितली असेल आतमध्ये राजमाता जिजाऊंची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची. तर त्यातून अशी एक मला ऊर्जा मिळाली आणि असं एकदम पॉझिटिव्हनेस वाटली आणि त्या चित्रातून किंवा त्या पिक्चरमधून असं कळतं, असं वाटतंय बघण्यातून की आपली जी राजमाता जिजाऊ आहे ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना सांगते की बाळा, आता आपल्याही मराठ्यांवरती खूप अत्याचार होतात ते आपलं आता आपल्याला आवाज म्हणून उठवायलाच लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात तलवार अशी दाखवली तिकडे लहान असताना, ते बघून खूप असं इमोशनल वाटलं मला. आणि तर मित्रांनो, शिवजन्मभूमीच्या बाजूलाच एक हमामखाना आहे. हमामखाना म्हणजे काय, जसं म्हणजे पूर्वीच्या आत्ता म्हणजे आत्ताच्या वेळेमध्ये आपण बोलतो स्विमिंग पूल किंवा बाथटब या गोष्टी असतात, पण मग पूर्वीच्या काळी कसे जे आपले मावळे आहेत किंवा आपले राजे आहेत ते कसे आंघोळ करायचे, तर तुम्ही बघू शकतात ह्याला हे हमामखान्यांमध्येच असे छोटे छोटे बाथटब टाईप बनवलेत, त्याला हमामखाना बोलायचे पहिल्या काळी. आता आपण जिकडे आपले राजे म्हणजे असं बोलतात की राजांनी आंघोळ केली असेल, तर ते म्हणजे हे बघा, हे हा बाथटब होता त्या काळीतला. बघा, हे म्हणजे माझ्या अर्ध्या उंची एवढं तरी पाणी ह्याच्या इकडे येऊ शकतं. तर हे कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. मला पण हे पहिल्यांदाच कळलं, तर मला वाटलं की तुम्हाला इन्फॉर्मेशन शेअर करावी, काहीतरी युनिक होतं हे, है ना. तर आवडलं असेल तर नक्की बघा.
शिवबाळ जन्मला, शिवबाळ जन्मला रे शिवबाळ जन्मला, शेजाराच्या शिंप्याला, शेजाराच्या शिंप्याला, निरोप धाडीला, निरोप धाडीला, मोहिमेचा शेला, मोहिमेचा शेला, माझ्या शहाजी राजाला, माझ्या शहाजी राजाला, गलबला रे गलबला, गलबला रे गलबला, कसला हा गलबला, कसला हा गलबला, शिवबाळ जन्मला रे शिवबाळ जन्मला, शिवबाळ जन्मला रे शिवबाळ जन्मला, शिवबाळ जन्मला रे शिवबाळ जन्मला, शिवबाळ जन्मला रे शिवबाळ जन्मला.
मी आता जन्मभूमी स्थळाच्या समोरच आहे, ज्याच्यामध्ये तिकडे आहे बदामी टाके. तर बदामी टाक्याची खासियत आहे की त्या काळात पाणी पिण्यासाठी ही टाके बांधलेली गेली. त्याचं नाव का बदामी टाक ठेवलं, कारण की जर तुम्ही ह्याचा आकार बघाल, जरा वरतून कॅमेरा दाखव, तर ह्याचा आकार जर बघाल तर बदामासारखा आहे, म्हणून बस ते बदामी टाके. आणि ह्याच्यात पाणी साचलं जायचं, म्हणजे जर लोकांना प्यायसाठी पाणी कुठे तर हे इकडून मिळायचं. तर आता आपण जाऊ कडेलोट पॉईंट वरती, तर बघू. तर मित्रांनो, हा आहे आपला शेवटचा पॉईंट, कडेलोट पॉईंट. आता इकडे शिवनेरी किल्ला पूर्ण संपतो. चला आपण बघू आतमध्ये. बघा, दाखवा यांना कडेलोट पॉईंट. तर या कडेलोट पॉईंटची खासियत किंवा इतिहास असा आहे की त्या काळात जेव्हा कोणीही जेव्हा घोर अपराध व्हायचा किंवा काही गोष्टी फितुरी व्हायच्या तेव्हा त्यांना इथून फेकलं जायचं, हे ना बघितलं असेल तुम्ही. तर त्यांचं जेव्हा त्यांना फेकलं जायचं की म्हणजे समजलं ते बघूनच ते कळतं आपल्याला की एकदा माणूस इथून गेला की संपला. तर हा एक अडुलट पॉईंट मलाच बघून कसतरी होतंय. तर विचार करा आपल्या या महाराजांनी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची युक्ती काय असेल, कितपर्यंत त्यांची युक्ती जात असेल, विचार करा. हे आपल्या भाग्य आहे म्हणजे आपल्याला हे सगळं शिकायला भेटतंय. तर मित्रांनो, शिवनेरीवरती जेवढे पण पॉइंट्स आहेत ते म्हणजे 7 दरवाजे झाले, महादरवाजापासून ते लास्टचा जो मेना दरवाजा होता किंवा हत्ती दरवाजा झाला, हे सगळे दरवाजे आपण कव्हर केले. परत कडोलट पॉईंट झाला, शिवजन्म. आपण खूप लोकांना गड किल्ल्यांवरती यायला आवडत नाही, तर मी नक्की त्यांना सांगेल, मी त्यांना मोटिवेट करेल की एकदा फक्त, मला पण आधी सवय नव्हती गड किल्ल्यावरती यायची, पण माझ्या भावासोबत मी म्हणजे मी खरंच सांगतोय, मी नव्हतो यायचं गड किल्ल्यावरती, पण पाठच्या 2-3 वर्षात मला अशी आवड लागली गडकिल्ल्यावरती यायची की म्हणजे एक वेगळाच सहवास आहे इकडे, इकडच्या हवांमध्ये. परत असं महाराजांची मूर्ती बघितली, नॉर्मल तर मूर्ती आपण बाहेर बघतोच किंवा पुतळे बघतोच, पण जेव्हा आपण गड किल्ल्यांवरती येतो आणि त्या पुराण्या काळातल्या मूर्ती झाल्या है ना, किंवा हे कसं बांधलंय सगळ्या गोष्टी हे आपण बघतो, त्या मनातून एक खरंच वाटतं की आपला राजा किती मोठा होता है ना. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण बोलतो की आपल्या मराठ्यांचा जो राजा आहे तो खरंच छत्रपती shivaji maharaj आहे आणि त्यांनीच आपल्याला शिकवलंय, प्रत्येक गोष्टी त्यांच्याकडून खूप शिकण्यासारख्या आहेत. तर नक्की, आणि हे कधी कळणार जेव्हा आपण गड किल्ल्यांवरती येऊ. तर प्लीज मित्रांनो गड किल्ल्यांवरती या, हेच मला सांगायचं.
मित्रांनो, आता आम्ही रात्री काहीतरी 9 वाजलेत आणि कसं बसं आता मंदिरात आम्ही राहायचा प्रयत्न करतोय. बघू आता राहायला भेटतंय की नाही, माहिती नाही आम्हाला राहायला भेटणार की नाही. अजून पण लोक येत जात तर आहेत, पण आम्ही आतमधल्या जे पुजारी आहेत त्यांना विचारलं की राहायला भेटणार की नाही, तर ते बोलले की थोड्या वेळाने, म्हणजे आता कसं ते ज्योत पेटवतात लोक म्हणजे येऊन बाहेरून ना, तर त्याच्यामुळे ते लोकांची गर्दी आहे, पण थोड्या वेळाने ती पण कमी होऊन जाईल, तर राहायला भेटतंय की नाही काय माहिती. ते फर्स्ट टाइम आम्ही ट्राय करतोय, बघू आता. तरी ते बोललेत की काहीतरी सोय करतील नशिबाने, बघू. नाही तर मग आमच्याकडे एक सिक्रेट जागा आहे, पण तिकडे जाणं म्हणजे खूप धोक्याचं पण होऊ शकतं, म्हणजे पूर्ण काळोख आहे तिकडे, इकडे लाईट तरी आहे ना मंदिर म्हणून. बघू आता काय होतं. जेवलो तर आहे आम्ही, तर बघा हे सगळं आम्ही आता म्हणजे एकदा एक्सपिरियन्स करायचं आहे गडावरती राहणं, मंदिरात राहणं एक्सपिरियन्स करायचं म्हणून आम्ही करतो हे सगळं. आणि असं आवडतं पण मला हे सगळं असं नवीन नवीन एक्सपिरियन्स. बघू आता काय होतं पुढे जाऊन. चला बाय. जर नाही भेटलं झोपायला तर मी तुम्हाला अपडेट करतो, भेटलं तर मग डायरेक्ट झोपायला भेटलं इफ तर डायरेक्ट सकाळी भेटू. चला बाय. तर मित्रांनो, ह्याच मंदिरात आम्ही बसलो. हे बघा, हे मंदिर आहे पूर्ण, हे मंदिर आहे पूर्ण, या मंदिरात बसलोय आम्ही. बघू आता लोक तर आहेत इकडे, बट थोड्या वेळाने आता म्हणजे हटवतील आम्हाला, काय आम्हाला काहीच माहिती नाही. आणि हा झोपला पण नाही, अजून झोपून पण गेलाय तो, त्याला काय पडलीच नाही. फोन असं सगळं असं, पण तो झोपून गेलाय. किती म्हणजे किती एफर्ट्स टाकतोय आम्ही बघा.
झोपला बिचारा. चला मग मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने काय होतं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही झोपून उठलो आहे. अंबरखानाच्या वरती आम्ही झोपलेलो, मी आणि तुषारदा. कसं बस आता भेटली आम्हाला झोप. 3 वाजले, आता आम्ही फ्रेश होऊन निघतोय लवकर लवकर, कारण की खूप गर्दी वाढणार आहे आता गडावरती. तर म्हणून दर्शन घेऊन आता आम्ही निघणार आहे फटफट. खाली कमीत कमी 5-5:30पर्यंत पोचायचं आहे आम्हाला. तर चला, कसं वाटलं तुम्हाला व्लॉग नक्की सांगा. आणि खूप मजा आली खरं तर, म्हणजे रात्रीचं स्टे करणं, पहिल्यांदा मी स्टे केलं आहे गडावरती आणि खूप भारी वाटलं मला, है ना. तुम्हाला दाखवतो कसा एरिया आहे पूर्ण. चला बाय. मित्रांनो, फक्त 15 ते 20 मिनिटात आम्ही अंबरखानापासून जिकडे आम्ही झोपलेलो तिकडून खाली येऊन आता आम्ही निघालो आहे. 15 मिनिटात खाली आलो आपण. 15 मिनिटात खाली आलो आणि जातो आम्ही गडात. किती वाजले? 4:30, 4:50 वाजले, 3:50 झाले. 3:50, 3, 3:30ला आम्ही खाली आलो. आता काय होणार 3:50ला 20 मिनिटात आम्ही आलो पण. आता आमची गाडी पार्क आहे तिकडे चाललो आहे, भेटू आपण तुम्हाला. चला बाय.
शिवनेरी किल्ला उतरून जुन्नर गावाच्या बाहेर आलोय. आता आम्ही परतीच्या प्रवासाला चाललोय. तर रात्रीचा एक किस्सा तुम्हाला सांगायचा होता म्हणून आम्ही जस्ट इकडे थांबलोय. रात्री खूप गर्दी होती म्हणून सांगू नाही शकलो. आत्ता पण पहाटेला पण खूप गर्दी होती. तर किस्सा असा होता की जेव्हा आम्ही शिवाई देवीच्या मंदिरात झोपलेलो तेव्हा आम्हाला कसं म्हणजे असं वाटत होतं की कधी झोप भेटेल, कधी झोप भेटेल. पण अचानक मग एक PSI आला. आम्ही झोपायला तयारच होतो मंदिरात, आमची त्या बंटीसोबत बोलणं पण झालेलं. पण तेवढ्यात एक PSI आला, तो आम्हाला बोलला की तुम्ही निघा इथून. तर का, कारण की आमच्याकडे बॅग पण होती. त्याला संशय आला असेल की आमच्या बॅगेत काय चादर वादर आहे. त्याला कळलं की मुक्कामाला आलोय आम्ही, कारण की मुक्काम अलाउड नव्हता आज मोस्टली, पण तरी लोक राहतात आहे. तर तुम्हाला एक जागा सांगतो, जर तुम्ही कधी आला राहिलात तर अंबरखाना जो आहे आपला धान्याचा पेठा साठा जिकडे होतो त्याच्यावरती जो अंबरखान्याचा स्लॅब आहे तिकडे तुम्ही झोपू शकता. थोडंसं रिस्की एकदम, थोडं खोल ते आहे तिकडे, तर बघून बाकी पूर्ण नीट. आता म्हणजे आम्ही झोप पण झाली आमची, आता आम्ही परतीच्या प्रवासाला चाललो आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. म्हणजे ज्यांना शिवनेरीची इतिहास किंवा इन्फॉर्मेशन नसेल माहिती त्यांच्यापर्यंत हा इन्फॉर्मेशन झाला, आपला राजा कसा होता हे पण या व्हिडिओमधून कळेल. आणि प्लस चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you.